नमस्कार, मी सुवर्णा. एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला पैठणी साडीला गोंडे करायचे आहेत. हँडलूम पैठणी आहे, खूप सुंदर अशी पैठणी आहे. तर त्याला पदराच्या साईडला असे दोरे आलेले होते निघालेले, तर त्याचे दोरे मी खालच्या साईडला थोडीशी पट्टी होती तेवढे पट्टी उकलून काढली, म्हणजे दोरे सगळे सेपरेट केले असे व्यवस्थित. आता ह्याला आपल्याला दोरे न कापता आपल्याला गोंडे बनवायचे आहेत, तर खूप सुंदर असे गोंडे होणार आहेत. चला तर आपण कसे केलेले आहेत गोंडे ते पाहूयात. आम्ही कॉन्ट्रास्ट कलर वापरलेला आहे गोंड्यासाठी आणि दोन्ही कलर, साडीचाही कलर येतो आणि आपल्याला दोऱ्याचाही कलर कॉन्ट्रास्ट घेतला मी. अशा पद्धतीने तुम्ही कार्डबोर्ड काही घ्या, एखादा बॉक्स घ्या किंवा का वही घ्या, काही घेऊन त्या पद्धतीने तुम्हाला जेवढा जाडीचा गोंडा करायचा आहे तेवढे पदर आपल्याला गुंडाळून घ्यायचे आणि जे समोरच्या साईडला जे आहे टोक, त्या टोकाला थोडासा फेविकॉल लावून एकसारखं करून घ्यायचा. हे पाहता आपण आधी त्याच्या साडीच्या जे दोरे आहेत त्या दोऱ्याला आपण गाठ मारून घ्यायची आहे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची. हे पहा, मी हे जे निशाणी केलेली आहे ते 2-2 इंचावर केलेली आहे. तुम्हाला जवळ हवा असेल तर अजून थोडे जवळ 1.5-1.5 इंचावरही तुम्ही निशाणी करू शकता. मी 2-2 इंचावर करून अशा सगळ्या पूर्ण पदराला गाठी मारून घेतल्या. चला आपण आता जो रीळ मिळतो, 20 रुपयाला एक रीळ मिळतो गोंड्यासाठी, जो दोरा आहे तो शायनिंग असते ह्या दोऱ्याला, त्या रीळपासून बनवायचे आहे. मी आधी याच्याही व्हिडिओ आधी साडी जे गोंडे कसे बनवलेले आहे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. असे जे दोरा आपण वहीला गुंडाळून घेतला होता तो कट करून घेतला आणि टोक जे आहे त्याचं आपण जे वळून घेतलेलं आहे त्या टोकाला मी थोडासा फेविकॉल लावून घेतला, म्हणजे टोक जे आहे ते व्यवस्थित येते आणि आपल्याला अशा पदराच्या गोंड्यातून आपल्याला घालायला व्यवस्थित येते, कारण आपण एवढी जाड तर सुई आपण वापरू शकत नाही एवढ्या जाड्याला. पहा असे वळून घेतले. आता जो दोरा आहे तो गोल्डन कलरचा वापरलेला आहे. गोल्डन कलरचा दोरा वापरून असे तुम्हाला जेवढे गोंड्याच्या साईडला खाली गोल्डन कलर हवे आहे तेवढं आपल्याला असे गुंडाळून घ्यायचे व्यवस्थित. आपण गुंडाळून घेतले. आता आपण गाठ मारून घेऊया. सुनबाईची साडी आहे माझ्या, खूप सुंदर अशी साडी आहे आणि त्याचे गोंडे पण तिला ह्याच पद्धतीने हवे होते, म्हणून तुम्हाला चला मला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूयात. हे काय तर एक्स्ट्राचा खालचा जो दोरा आहे तो कट करून घ्यायचा. म्हणजे दोन्ही पहा किती सुंदर असा गोंडा झालेला आहे, म्हणजे राणी कलरही आलेला आहे आपल्याला आणि साडीचा कलरही आलेला आहे. हे पहा, अजून पुढचा एक गोंडा तयार करूया.
असा मधोमध घ्यायचा, जो आपण गाठ मारलेली आहे त्याला मधोमध करून घ्यायची आणि आता त्याच्यातून वळून घ्यायचा. या पद्धतीने वळून घेऊन खालचा जो भाग आहे तो खाली जे आपण फेविकॉल लावून घेतलेला होता तो खाली भाग सोडून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडचं टोक घेऊन असा दोरा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे गोंडा तयार करून घ्यायचा आहे. पहिल्याप्रमाणेच गोल्डन कलरच्या दोऱ्याने पूर्ण असे गुंडाळून घ्यायचे आणि गाठ मारून घ्यायचे. पहा, खूप सुंदर असे गोंडे झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, थोडा जरी युजफुल वाटला तर एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि गोंडे कसे झाले आहेत हेही सांगा कमेंट करून मला. आणि तुम्ही ह्या पद्धतीने कधी गोंडे केले होते का, तुम्ही कशा प्रकारे करता मला हे कमेंट करा. हा गोंडे कसे झालेले आहेत सुनबाईला तर खूप आवडले. तुम्हाला जर आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्याचे जे दोरे कसे गुंडाळलेले आहेत त्याच्या आधी साडीचे गोंडे केलेल्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक खाली देते, पाहायला नसेल तर नक्की पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.